अस्सी रुपयाची पिशी राव. पहा ही मका कशी काय आलेली आहे. काय शेतकरी आहे हा, हा आपल्या आहे का नाही बघा बरं कसं काय माल आणलाय. मित्रांनो, आमचे व्हिडिओ बघत जा आणि आम्हाला लाईट लाईट हे करीत जा, तुम्ही बघत जा. मला आवडतो का नाही आमचा व्हिडिओ सांगा.
आपली साधी मका आहे, सुवर्ण कंपनी पिशी पेरली होती सहाशे रुपयाची. लोकवानी चौदाशे पेरा, पंधराशे पेरा, बाराशे पेरा, तेराशे पेरा. मग मी सहाशे रुपयाची दरवर्षी आपण जी पेरतो सुवर्ण कंपनी मका ती पेरली. अतिशय सुंदर पण आली. पण आता हा प्लॉट दोन एकरचा प्लॉट आहे, बघूया आता किती बॅगी भरतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आपल्या शेतीमध्ये. आपण हे तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितले टोकन यंत्राने आपण जी मका पेरलेली होती ती बघा अशा प्रकारे आलेली आहे. तर मृग नक्षत्रातली आपण पेरणी करतो, म्हणजे मिरोग म्हणते आपल्या साधे भाषेत. त्या नक्षत्रात जी पेरणी करतात ती पेरणी एक नंबर अशी आपेट पेरणी होते व पीक पण एक जोमाने वाढते. पण पावसाने थोडी उघडीप दिली. चला तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या गीता त्याची व शिरबाबा थोडी मुलाखत पण घेऊया. त्यांना पण त्यांच्या घराशेजारी मका आहे, त्यांना कशी वाटते ते एक कमेंट करून नक्की सांगा व त्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. तो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, समोर पाहू शकता आपण टोकन पाभऱ्यांची पेरणी केली होती पंधरा जून रोजी, ती अशा प्रकारे मका आलेली आहे. तर ती तुम्हाला जवळ जाऊन दाखवू. ही नंतर पुन्हा इथं रोटावेटर मारून मका फुगली. बारकाली मका आहे, तिकडे समोर मोठी मका आहे, त्याला आपण तणनाशक व कीटकनाशक आळी झाली, ती आळीचा फवारा मारलेला आहे. आता सुंदर अशी मका पण आलेली, पाऊस पण आता व्हायला पाहिजे ना थोडा. तर मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात जवळ जाऊन मका दाखवूया व आपली घरी पण मका आहे ती पण तुम्ही बघितलेली मागच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकता हा दोन एकरचा मकाचा प्लॉट आहे. आपण जी टोकन पापडीने पेरणी केली होती, मृग नक्षत्रामध्ये पेरणी केली. तर फायदा एक असतो, पीक असं जोमात येत असतं. पण थोडी पावसाने थोडी उघडीप दिली. आता बघूया आता आतमध्ये मका कशी वाढली, तुम्हाला थोडक्यात दाखवूया मका कशी ते एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. हा दोन एकरचा प्लॉट आहे, आपण चार पिशव्या मका पेरली होती, ती बघूया आता मुरघास करायला कशी तयार होती. पाठीमागे बघू शकता सुंदर असं वातावरण पण झालं. या वातावरणात आपण या टोकन पाबरींची मकाची पेरणी केली होती. मित्रांनो, मका अशी डोक्याला काही ठिकाणी गळ्याला लागलेली आहे. मित्रांनो, आपण मृग नक्षत्रात पेरणी केली होती पंधरा जून रोजी, तर आज वीस जुलैला म्हणजे एक महिना होऊन पाच दिवस वर झाले. ही एवढी दिवसाची मका झाली आहे, म्हणजे पस्तीस दिवसाची मका अशा प्रकारे तुम्ही खालून बघू शकता. चार फण पेरले होते, अशा प्रकारे मका आली. ऊसाचं ता ऊसाचं ताट जसं असतं खाली तशा प्रकारे दांड तयार झालेले आहे. याला कंच पण भरपूर दोन दोन कंच घेऊ शकता अशा प्रकारे खाली. ह्या वापरे चार लाईनी आहे.
बघू शकता सुंदर अशी मका आली. आता त्याची उंची साधारणतः चा चार साडेचार फूट झाली. बघूया आता की मका कशी होती, मका कशी वाटली एक कमेंट करून नक्की सांगा. प्लॉट भरपूर मोठा आहे, संपूर्ण प्लॉट ऐकून लांबून दाखवतो, मध्ये जाणे काही शक्य नाही. भरपूर असे दाट गर्द दाट झाले.
अस्सी रुपयाची पिशी राव. पहा ही मका कशी काय आलेली आहे. काय शेतकरी आहे हा, हा आपल्या आहे का नाही? बघा बरं कसं काय माल आणलाय.
वीस तीस दिवसात
एकवीस दिवसात अशी मका तुम्हाला कशी काय पसंत आहे का नाही? आम्ही फार कष्ट करतो हो. आणि तुम्हाला आवडते का?
गीताराम मका कसं काय
एवढे जास्त बोल. चांगली मका आहे, भारी आहे उलट, हिरवीगार आहे
कसं काय मका आली?
मका, रगाट आलेली
कोपऱ्यात मका आहे कशी?
नाही. कोपऱ्यात मका, मकाची पिशी आहे, पस्तीस दिस दिवस दिवसात आलेली.
एवढ्या जाग्यात कोपऱ्यात मकाच नाही हो अशी. शेतकरी चांगला आहे हा पीक आणायला.
तो मित्रांनो टोकन पाभरून मका पेरली होती. शिरबाबा होता, शिरबाबाने एवढी मका वाढलीच कसं काय बाई?
तुम्हाला कसं वाटतं हो मका कशी काय? छान मका आणलेली आहे. पंधरा वीस गाय आहेत, आम्हाला मुरघास करायचा आहे साहेब, त्याकरता ही मका केलेली आहे. बॅगी भरणारी आहेत आणि अजून पंचवीस ते तीस बॅग भरला जाय जाईन आमच्या मकाची. आम्ही शेतकरी चांगला लाभ करतो आहे. मालक सुद्धा चांगला आहे आमचा, आम्हाला खत वगैरे भरपूर देत आहे आणि फार काळजीपूर्वक मालक आहे.
मकाचे दांड काय झाले?
मकाचे दान बघा तुम्ही कशी येत आहे, मका हलत सुद्धा नाही.
मकाचे दांड उसावणे दांड झाले बघा अशा प्रकारे.
हा बघा पा,
आणि पहा मका किती आहे,
आम्ही फार दक्षता घेत आहे साहेब.
फार डोके एवढी मका झाली. आता पस्तीस दिवसाचा प्लॉट झाला आहे. अशा प्रकारे मका आणलेली. आता हिला फवारा काय नाही, तणनाशक मारला, आळीचा फवारा मारला, आळी पण गेलेली आहे.
आळी नाही, काय नाही.
आणि आमचा हा गडी आहे गीताराम, हा फार माहितीदार माणूस आहे, फार काळजीपूर्वक माणूस आहे.
गीतारामनं अनेक मका गेली. गीताराम अशी मका आली का रे भाऊ कधी?
नाही, अशी कधीच नाही आली.
आता या मकाला किती कणस यायला पाहिजे?
दोन दोन कणसं तरी यायला पाहिजे.
डबल यायलाच पाहिजे हो साहेब, दोन दोन कणस बरे असे हातभर येणार.
तुमचं आता एवढं सत्तर पंच्याहत्तर वय झालं, या वयामध्ये तुम्ही अशी मका आलती की कधी आपल्या वावरात?
नाही नाही,
नाही, कधीच नाही.
फार माझी बुरटी शेतकरी आहे,
बहात्तर वर्षे माझं वय.
मग अशी मका पाहिलीच नाही ना. पस्तीस दिवसाचा प्लॉट.
नाही नाही.
आपली साधी मका आहे, सुवर्ण कंपनी पिशी पेरली होती सहाशे रुपयाची. लोकांनी चौदाशे पेरा, पंधराशे पेरा, बाराशे पेरा, तेराशे पेरा. मग मी सहाशे रुपयाची दरवर्षी आपण जी पेरतो सुवर्ण कंपनी मका ती पेरली, अतिशय सुंदर पण आली. पण आता हा प्लॉट दोन एकरचा प्लॉट आहे, बघूया आता किती बॅगी भरतात. फक्त इथं अशी अडचण एकच होती की पाऊस कधी कधी होत नाही, कधी झाला तर इथं भरपूरच पूर येतो, डोक्याएवढं पाणी होतं.
हे अनिल साहेब सुद्धा बघायला आलेली आहे. मकाचा दांड बघा तुम्ही कसं काय आहे. हे अनिल साहेब आम्हाला फार मदत करतात, फवारे वगैरे मारायची. आणि आळही वगैरे काही नाही मकावर, बेस्टपैकी मका आहे. तुम्ही दांड बघून घ्या मित्राहो.
असं आमच्या शेतीत पीक आणलेलं आहे आम्ही. मित्रांनो, आमचे व्हिडिओ बघत जा आणि आम्हाला लाईट हे करीत जा, तुम्ही बघत जा.
लाईट
आम्ही हे अशी माणसं आहेत बाबा. साधी मका केली पण ती पहा कशी आणलेली आहे आम्ही. आम्हाला पाठी जा, तुम्ही ग बघत जा,
लाईट करीत जाईल.
लाईट करीत जा.
लाईट.
तुम्हाला आवडतो का नाही आमचा येडवा सांगा. हा जरा मला आता कसं आहे, माझी तोतरी वळत आहे थोडी, जरा चुकलं तर माफ करी जा मित्र हो.
अशा प्रकारे मका पाहण्यासाठी श्रीपतबाबा, गीताराम आणि सगळे आले होते. आता आम्ही मका बघून झालेली, मका भरपूर पण वाढलेली आहे. बा आता चालतो आहे मका, म्हणजे आता कडाला आलेले. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का कमेंट करून नक्कीच सांगा. असेच शेतीविषयक व मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत ब- बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.
जय हिंद.